संबंध मार्केटवर येईल आणि मार्केट हे एका दिवसावर चालत नाही मित्रांनो. ही सगळे गेम प्लान्स असतात आधीपासून ठरलेले. आणि जर तुम्ही योग्य शिक्षण घेतलं, योग्य तंत्र वापरलं तर त्याच्यामध्ये म्हणजे नोकरीबरोबर नोकरी करत असाल तर त्याबरोबर तुम्हाला साईड इन्कम याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिळू शकेल. यासाठी माझी खूप तळमळ चालली आहे. दृष्ट्या चंद्राचं जे पण नक्षत्र आहे ज्यावरून आपण महादशा, अंतर्दशा, विदशा पाहतो त्या घटनात्मक दृष्ट्या महत्त्वाच्या आहेत. म्हणून चंद्र, चंद्राचा नक्षत्र लॉर्ड, नंतर चंद्राचा सब लॉर्ड आणि सब सब लॉर्ड हे दुसरं तिसरं काही नसून महादशा, अंतर्दशा, विदशा आहे.
मॅनेजमेंट असे उच्च शिक्षित असलेले संजय सर आज यशस्वी ज्योतिषी आणि वास्तू कन्सल्टंट आहेत. आपल्या अभिजित प्रतिष्ठान या संस्थेत वास्तुशास्त्रज्ञ, पारंपरिक व केपी ज्योतिषे ज्योतिषाचे अध्यापन करताना त्यांनी या विषयावर अनेक राष्ट्रीय पातळीवरील सेमिनार, व्याख्याने तसेच वृत्तपत्रामधून लेखनसुद्धा केले आहे. एखाद्या ठिकाणी जाणं, त्या ठिकाणी त्याच्यावरती उपाय देणं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं या गोष्टीमध्ये खरोखरीच बुधवंत सरांचा हातखंडा आहे. त्यामुळं आपण बुधवंत सरांना विनंती करूया की आपलं ज्ञान आपण या ठिकाणी आमच्यासाठी प्रदर्शित करावं.
सर्वांना माझा नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय गुरुवर्य श्री शरद जोशी सर, आपल्या श्री ज्योतिष संशोधन केंद्राच्या प्रमुख, आपल्या सर्वांच्या लाडक्या सन्माननीय डॉक्टर ज्योती जोशी मॅडम, सन्माननीय मकरंद सरदेशमुख सर, सन्माननीय चंद्रकांतजी आणि इतर सर्व सन्माननीय, तसेच इथे उपस्थित सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ ज्योतिषी, गुरुवर्य, प्रेक्षक, विद्यार्थी सगळे, सगळ्यांनाही माझा नमस्कार. नमस्कार. आता वाटलं की तुम्ही नाश्ता वगैरे करून आलात, तर मला वाटलं की सगळे बिचारे उपाशी बसलेले आहेत आणि कोणाच्या याच्यातून काही शब्द सुद्धा फुटेना अशी परिस्थिती झाली की काय. चला, एक नवीन विषय आहे आणि या विषयामध्ये शिरण्याआधी मी एक सांगेल की गेले काही वर्ष या विषयावर सन्माननीय ज्योती जोशी मॅडम यांनी आणि आमच्या अभिजित प्रतिष्ठानचे आमचे गुरुवर्य सन्माननीय सुनील पुरोहित सर यांनी मला या विषयासाठी खूप प्रोत्साहन दिलं, म्हणून हा विषय मी पुढे घेऊन जाऊ शकलो. त्यांनी संधी दिल्या आणि मग त्यावर मी माझे काही संशोधनसुद्धा मांडू शकलो आणि तो आता बऱ्यापैकी पुढे जाताना आता दिसत आहे. तो विषय म्हणजे ज्योतिषशास्त्र आणि शेअर मार्केट. आता हा विषय ऐकल्यानंतरच लोक म्हणतात अरे खरोखर याचा काही संबंध असेल का? तर मला नक्की वाटतं की सर्व महर्षींना वंदन करून मी आत्मविश्वासाने सांगेन त्यांच्या वतीने की ज्योतिषशास्त्राचा प्रत्येक शास्त्राशी संबंध आहे.
मी स्वतः शैक्षणिक क्षेत्रात काम केलेलं आहे, प्रिन्सिपल म्हणून काम केलं गेल्या सतरा अठरा वर्ष, बरंच तीस वर्षाच्या वर शैक्षणिक क्षेत्रात काम केलं. तर माझा तसा वैद्यकीय व्यवसायाशी किंवा डॉक्टरांशी संबंध नाही, म्हणजे त्या खूप दुरून आहे, पण तो ॲस्ट्रॉलॉजिकली मी जोडलेला आहे. आता आपल्या प्रेक्षकांमध्ये बसलेल्यांपैकी साहित्य क्षेत्र नाही, खरोखरचे डॉक्टर कोण आहेत का? येस, सलाम आहे तुम्हाला, प्रणाम आहे. कारण डॉक्टरांचं प्रोफेशन जसं शिक्षिका शिक्षकांचं एक नोबल आहे, तसं डॉक्टरांचं पण खूप एक नोबल प्रोफेशन आहे. तर मागच्या वर्षी मी जेव्हा व्ही आर एस घेतली, व्ही आर एस घेतल्यानंतर माझे अनेक विद्यार्थी डॉक्टर आहेत, तर अशा मी सव्वीस एम डी डॉक्टरांची एक मेडिकल ॲस्ट्रॉलॉजीची बॅच पण घेतली आणि स्वतः त्याच्या पी पी टी नोट्स वगैरे सगळं करून, ती उद्दिष्ट एकच होतं की जे क्रोनिक डिसिजेस असणारे काही रोगी आहेत तर त्यांना आपल्या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने स-, माध्यमातून काही चांगली मदत व्हावी. आणि मग त्याच्यानंतर मग मी ज्योतिषशास्त्र आणि शेअर मार्केट हा माझा अत्यंत आवडीचा विषय आहे. गेले अनेक वर्ष मी याच्यामध्ये आहे, अभ्यास करतोय, संशोधन करतोय, ते पडताळणी घेतोय आणि त्याच्यातून मला आढळून आलेले काही निष्कर्ष आज मी आपल्यासमोर मांडत आहे. तर आपल्या ज्या काही सूचना असतील त्या मला नेहमीच स्वागत आहे त्यांचं, त्यानंतर तुम्ही मला देऊ शकता. तर याच्यामध्ये कृष्णमूर्ती पद्धती नावाची एक ज्योतिष पद्धती आहे. कोणी कोणी केलंय कृष्णमूर्ती पद्धती तुमच्यापैकी? अच्छा, बऱ्याच जणांनी केलंय, पण काहींनी निदान ज्योतिषशास्त्र केलेलं आहे. तर ज्योतिषशास्त्रामधलीच पद्धती आहे ती. आणि मी स्वतः ट्रेडिशनल ॲस्ट्रॉलॉजी आणि कृष्णमूर्ती याच्यात काही फरक मानत नाही. नाही तर ते एक मा-, मारामारी करायची ना, पूर्वी करायची, आता नाही करत, की याला काही समजत नाही, तो म्हणायचा याला काही समजत नाही. पण आत्ताचं युग काय आहे, कॉम्बिनेशनचं युग आहे. तर तुम्ही सर्व शास्त्रांचा उपयोग करून जे लोक कल्याण होईल, आपल्या विद्यार्थ्यांचं कल्याण होईल हे बघा. आणि त्यानुसार मी या शास्त्रामध्ये ट्रेडिशनल पण बरेचसे नवमांश सगळ्या गोष्टींचा घेतला आहे, पण केपीची एक माझी लाडकी अत्यंत पद्धती आहे एल एस आर डी, त्याचा उपयोग याच्यामध्ये केलेला आहे, की जी अत्यंत सूक्ष्म पद्धती आहे. मग तो, तो उपयोग कसा करायचा, की सव्वा नऊला जेव्हा मार्केट ओपन होतं तेव्हा तुम्ही सुद्धा करून बघा की तेव्हा एल, एल म्हणजे लग्न काय आहे, एस म्हणजे चंद्राचं नक्षत्र कोणतं आहे, आर म्हणजे चंद्र कोणत्या राशीमध्ये आहे आणि डी म्हणजे कोणता वार आहे त्या दिवशी. ते चौदा तारखेचं मी असं एक केस स्टडी त्या दिवशी केली होती की जी आधीच केली होती आणि मी इंस्टाग्रामला रोज माझ्या मार्केटचे, माझ्या कंपनी, माझी बुधवंतिझम कंपनी आहे, त्या कंपनीच्या अकाउंटला रोज आधीच टाकत असतो. तर त्यानुसार हे प्रेडिक्शन्स टाकले होते जे त्या दिवशी जवळजवळ नव्वद टक्के बरोबर आले होते.
त्याच्यात आश्चर्य काही नाही. तर लग्न कोणतं आहे? मिथुन, बुधाचं लग्न आहे. मग बुधाचं लग्न आहे आणि लग्न बुधाच्या राशीमध्ये केतू असल्यामुळे केतूला पण महत्त्व आपल्याला तिथे द्यायचं आहे, कारण कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये लॉर्ड्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून जेव्हा जेव्हा बुध येईल तेव्हा केतू घ्यायचा आहे, जेव्हा जेव्हा गुरु येईल तेव्हा राहू विसरायचा बिलकुल नाही. तर म्हणून तो केतू आपण तिथे पकडलेला आहे. त्यानंतर रग जे नक्षत्र आहे चंद्राचं ते आहे पुष्य नक्षत्र आणि चंद्र स्वतः राशी लॉर्ड आहे आणि मंगळवार आहे. तर केतू, मंगळ, शनी आणि चंद्र हे जे चार आहेत हे इथे, इथे खूप महत्त्वाचे आहेत. असं आपण एल एस आर डी म्हणजे एकदम सोपा विषय, चारच महत्त्वाचे घ्यायचे. मग त्याच्या नक्षत्रामध्ये कोणी आहे का तो बघायचा. तो तो जेव्हा जेव्हा रुलिंगमध्ये येईल, आम्ही म्हणतो की प्रश्नकुंडलीच्या ॲक्टिव्हेशनमध्ये येईल, तेव्हा तेव्हा काय होणार, तुम्हाला तसे फ्लक्च्युएशन्स मार्केटमध्ये दिसून येतात. हा माझा अनेक वर्षांचा अनुभव आहे. त्यानंतर म्हणून जेव्हा जेव्हा ते सबलॉर्ड बनून आले किंवा त्याच्या डिग्रीवर आले तर त्यावेळेला तिथे फ्लक्च्युएशन झाले. आणि आपण एक तक्ता पण पुढे दिलेला आहे, पुढे नेक्स्ट प्लीज. बघा हा तक्ता आहे की केतू सबलॉर्ड असताना तो हाय मारलाय, नंतर लगेच नऊ मिनिटामध्ये मार्केट डाऊन झालं पुढच्या सबलॉर्डला. नंतर शनी सबलॉर्ड आला, पुन्हा काय चेंज झालंय की लग्न चेंज झालंय. तर आपल्याला नेहमी जे होणारे चेंजेस आहेत ते आपल्याला टिपून ठेवले पाहिजे की लग्न किती वाजता बदलणार आहे, की दहा वाजून बावीस मिनिटांनी कर्क लग्न चालू होईल, तर होणाऱ्या मुवमेंट्स अजून फास्ट असतील. चरलग्न आहे, मग अशी उल्लेख झाला ना, चरलग्नामध्ये सगळ्या मुवमेंट्स एकदम फास्ट होतात. त्यानंतर अजून पुढचा चेंज काय आहे, मी काय सबलॉर्ड सगळे वाचत नाही, सगळं जाणकारांना ते त्या पुस्तकात दिलेलं आहे की लग्न आणि मून नक्षत्र चेंज. कोणता बदल महत्त्वाचा घडलाय की लग्न पण बदललंय आणि चंद्राचं नक्षत्र बदललंय. जे होतं पुष्य ते आता काय झालंय, अश्लेषा, म्हणजे बुध आलेला आहे, शनी गेला, बुध एंटर झाला. म्हणजे आता आपल्याला घटनात्मकदृष्ट्या चंद्राचं जे पण नक्षत्र आहे ज्यावरून आपण महादशा, अंतर्दशा, विदशा पाहतो त्या घटनात्मकदृष्ट्या महत्त्वाच्या आहेत. म्हणून चंद्र, चंद्राचं नक्षत्र लॉर्ड, नंतर चंद्राचा सब लॉर्ड आणि सब सब लॉर्ड हे दुसरं तिसरं काही नसून महादशा, अंतर्दशा, विदशा आहे, दुसरं काही नाही. म्हणजे तो महादशेचा टेबल नसला तरी आपल्याला चंद्र बघितला तर समजेल कधी पण. तर तो बुध आहे. मग बुध आल्यानंतर मग त्याचे जे इंटरप्रिटेशन आहे ते तिथे चेंज होईल.
त्याप्रमाणे ते चेंज झालेले आपल्याला त्याच्यामध्ये आढळलेले आहेत. की बघा, बुध एंटर झाला की तो हाय मारला आहे, दोनशे सहासष्टपर्यंत मार्केट गेले, बावीस दोनशे सहासष्ट. हे निफ्टीचे निर्देशांक आहेत, जे करत असतील त्यांना माहिती आहे, जे नसतील करत त्यांनी पण समजून घ्या, समजून घ्यायला काहीच हरकत नाही. तर तो हाय मारला. त्याच्यानंतर नंतर जे शेवटचं जे कॉम्बिनेशन आलं, अचानकपणे काही झालेला बदल, तो होता हर्षल ॲक्टिवेशन. हर्षल म्हणजे काय आहे? अचानक झालेला बदल आहे. हर्षल जेव्हा पण चेंज होतो, म्हणजे कलेक्टिव्ह डेस्टिनीमध्ये सुद्धा त्या दिवशी हर्षल बदलला, काय झालं? वृषभेत गेल्यावर सगळ्या ट्रेन बंद मुंबईच्या. म्हणजे ट्रेन, इलेक्ट्रिसिटी ह्या गोष्टी, एव्हिएशन ह्या सगळ्यांवर कार्य करणार आहे तो, सत्ता गाजवणारा आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये कलेक्टिव्ह डेस्टिनीचे चेंजेस होणारच आहेत. हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे आणि आधी सांगता आलं पाहिजे की बाबा रे, ह्या रेल्वेचे आता प्रॉब्लेम होणार आहेत किंवा बाहेरगावाला जाणाऱ्या रेल्वे पण कॅन्सल होणार आहेत, हे आपण आधीच सांगू शकतो ज्योतिषी म्हणून. असं आहे. त्यानंतर लग्न चेंज झालं, स-, व्हर्गो म्हणजे कन्या लग्न चेंज झालं, बुध तेव्हा डबल रुलिंगमध्ये आला, त्यावेळेला सुद्धा पुन्हा बदल तिथे झालेले आहेत. हे एक सामान्य बदल आहेत, म्हणजे एका दि-, तो एक सामान्य दिवस होता, पण काही दिवस असे असामान्य असतात. तर त्यावेळेचे जर बदल आपण लक्षात घेऊ शकलो की त्यांना त्यांच्या गुरूंनी सल्ला दिला होता की उद्या जे चाललंय बाकीकडे मीडियाकडे तसं होणार नाही आहे, ते डेक्लिनेशन होईल, त्यांचे नंबर्स कमी येतील, त्याचा संबंध मार्केटवर येईल. आणि मार्केट हे एका दिवसावर चालत नाही मित्रांनो, ही सगळे गेम प्लान्स असतात आधीपासून ठरलेले आणि सगळ्यांना त्याचे त्याचे रोल दिलेले असतात. मी स्पष्ट जास्त काही सांगणार नाही त्याबद्दल, आणि ते बोलू नये, <laughs> पण अ, म्हणजे अप्रत्यक्षरित्या सांगतो. Next please. तर इन्स्टिट्यूशनल जे बायर्स असतात किंवा सेलर्स असतात यांनी पोझिशन आधीच घेऊन ठेवलेले असतात. ते जर आपण काढू शकलो ना की त्यांनी कधी पोझिशन घेतलेले आहेत, तर तुम्हाला इझिली ते मार्केट प्रेडिक्ट करता येईल आणि ते याच्याशी जुळणार ॲस्ट्रॉलॉजीशी. तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये कर्क लग्न चालू झालं, त्याचं आपण इंटरप्रिटेशन केलं. मग पुढचं सिंह लग्न. तर सिंह लग्न म्हणजे रवीचं लग्न आहे. तर ज्या वेळेला, अ, रुलिंगमध्ये बुध असतो ना, तेव्हा रिव्हर्स मुवमेंट मिळतात आपल्याला. बुध हा काय दाखवतो? दोन प्रकार, तो पुढे पण जाईल, पुन्हा मागे पण येईल. हे ज्याला कळतं तो एकदा पुट घेईल, खाली आल्यानंतर त्याच्यात नफा कमवेल, पुन्हा कॉल घेईल, पुन्हा पुढे गेल्यानंतर नफा कमवेल. अहो एका दिवसात काही लोक असं कितीतरी करतात अभ्यासातून, आंधळेपणाने नव्हे.
नेक्स्ट, पुन्हा तुम्ही काय करावं असं मी म्हणत नाही, डिस्क्लेमर आहे, नाही तर लॉस झाला तर माझा पत्ता शोधत याल. हे हे कन्या लग्न आहे की कन्या लग्नामध्ये बुध हा परत बुध बुध दोन्ही आलेत, नंतर बुध हा अष्टमात आहे, म्हणजे हर्षलचा पण इफेक्ट तिथे आलेला आहे. तर अशा रीतीने अचानक काहीतरी मुवमेंट इथे होऊ शकतात. बघा, बातम्या किती महत्त्वाच्या असतात मार्केटमध्ये. मी नेहमी सांगतो माझ्या विद्यार्थ्यांना, किंवा मी आज कोर्स घेतो शेअर मार्केट अँड ॲस्ट्रॉलॉजी, त्याच्यात त्यांना सांगतो की सगळ्यात श्रेष्ठ काय? बातमी, न्यूज. एखादी अचानक न्यूज आली की तिकडे अमेरिकेत हिंडेनबर्गने काहीतरी बोलला की इकडे प्रॉब्लेम, इकडे अजून काही सेबीचे काही अधिकारी काही बोलले, मोठा प्रॉब्लेम होतो. तिथं तुमचं बाकीचे सगळे फंडामेंटल, टेक्निकल्स, सगळ्या कुंडल्या सगळ्या फेल ठरू शकतात. हे मला तुम्हाला सांगायचं. तर आपल्याला हे माहीत पाहिजे की अशा वेळेला अफवा येऊ शकते. नेपच्यून वक्री झाला असेल, अफवा येईल, हो की नाही? आता मंगळ आणि कशाचा नाईंटी डिग्री ॲस्पेक्ट होणार आहे? प्लुटोचा, बरोबर? आता तुम्ही बघा पुढच्या आठवड्यात त्याचे परिणाम काय होत आहेत. तर योग जे ग्रहामध्ये होणारे आहेत हे योगसुद्धा आपल्याला प्रश्नकुंडली वापरताना, एल एस आर डी वापरताना त्यांच्या एकमेकातलं रिलेशन समजून घेता आलं पाहिजे. ते रिलेशन जर चांगलं असेल तर चांगले परिणाम होतील. ते जर नाईंटी डिग्री असेल, संघर्षात्मक असेल, युतीवाला असेल, काही निगेटिव्ह युती असेल, रविशनीची युती असेल, शंभर टक्के मार्केट खाली पडणार. तुम्ही बघा इथून मागच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा रविशनीची युती झाली त्या त्यावेळेला मार्केट पूर्ण कोसळलेलं आहे त्या दिवशी. किती सोपं आहे समजून घेण्यासाठी आणि पैसा कमवण्यासाठी सुद्धा की रवी शनी कधी येत आहेत एकत्र बघा. आता कधी येतील सांगा? रवी शनी कधी युती होईल? फेब्रुवारीमध्ये होईल, हो की नाही? मार्चमध्ये होईल पहिल्या आठवड्यात फेब्रुवारीपेक्षा, की जेव्हा कुंभेमध्ये रवी आणि कुंभेमध्ये शनी असेल त्यावेळेला. तर त्या पोझिशन्स आपल्याला समजल्या पाहिजे. ग्रहांचा उपयोग आपण केला, साधं सेक्टोरियल प्रेडिक्शनसुद्धा किती सोपे आहेत. जसं मिथून आलं म्हणजे काय, I T index वाढणार आहे, शंभर टक्के वाढणार. वृषभ आलं, बँकिंग निफ्टी, बँक निफ्टी वाढणार आहे. म्हणजे ठोकताळे आपल्याला साधारणपणे आपण ते समजून त्याचा वापर करू शकतो. आणि जर वृषभेत गुरु आहे, बुध आहे, शुक्र आहे, रवी आहे, तो हंड्रेड पर्सेंट तर पन्नास हजारच्या आसपास बँक निफ्टी येणारच आहे, खेचून आणणार आहे त्याला, बरोबर? कारण वृषभ ही बँकिंग आणि फायनान्सशी निगडीत अशी राशी आहे, ज्यामध्ये फायनान्सशी निगडीत गुरु आलाय आणि बुध पण आलाय आणि सगळे प्लॅनेट्स आले, तर ते खेचणार आहेत त्याला. रवी पण आहे, पाच सहा आहेत. तर आपल्याला हे समजून घेता आलं पाहिजे की कोणती राशी ही कोणतं सेक्टर निर्देशित करते.
फोर्थ हाऊस आला म्हणजे कर्क असेल तर रिअलिटी सेक्टर आलं, वास्तूशी संबंधित, हो की नाही? तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याचा उपयोग आपण करू शकतो. जरा प्लीज वेळ झाला तर मला सांगा, सूचना द्या. नेक्स्ट प्लीज. हां, इन टाईम, मी नेहमी इन टाईम असतो. Thank you. तर अशा पद्धतीने आपण हे हा माझा रोजचा अभ्यास आहे. रोज रोज सव्वा नऊ ते साडेतीन ह्या पोझिशन्स मी काढून ठेवत असतो आणि कधी काय कोणते येतील ते चेंजेस वगैरे सगळे हे ॲस्ट्रॉलॉजिकली फ्रीमध्ये सगळ्यांना आपल्या याच्यावर टाकत असतो. पण स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आपण अनुभवाने आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्यामध्ये काम करावं असा मी सल्ला देतो, कारण तिथे धोका पण आहे, हो की नाही? प्रचंड लॉसेस पण तिथे होऊ शकतात, कारण नव्वद टक्के लोक तिथे लॉसमध्ये असतात, दहा टक्केच प्लसमध्ये असतात. हा फंडा आहे. मग त्या दहा टक्क्यामध्ये आपल्याला बसायचं असेल तर आपल्याला विविध टेक्निक्स वापरावे लागतील, ज्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी नावाचं टेक्निक पण सर्वोच्च आहे. मी टेक्निकल फंडामेंटलवाला माणूस नाही, म्हणून माझ्यापेक्षा ते तुमच्यातल्या बऱ्याच जणांना खूप चांगलं समजत असेल, पण मी एवढं सांगू शकतो की ॲस्ट्रॉलॉजिकली जेव्हा आपण विचार करतो आणि योग्य पद्धतीने करतो तेव्हा हे सगळे टेक्निकल फंडामेंटल सगळे बाजूला होऊ शकतात, अशा मूव्ज येऊ शकतात. कुणीही विचार केला नव्हता की इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी एवढं धडाम होईल. आणि त्यानंतर मला दहा बारा पंधरा फोन दिवसभर फोन चालू, सर काय करू, खूप खूप पडत आहे. म्हटलं चार दिवस थांबा, चार दिवसात दोन हजार पॉईंट रिकवर होईल आणि पुन्हा हाय लेवलला मार्केट जूनमध्ये तिसऱ्या आठवड्यात जाणार आहे. याचे व्हिडिओ पण मी माझ्या याला बनवलेले आहेत, शंभर टक्के जाणार. तर त्यांना तो धीर आला. नाहीतर काय होतं, लोक सेंटिमेंटमध्ये जातात आणि पटापट मार्केट पडायला आणि विकून मोकळे होतात, तीस तीस चाळीस चाळीस टक्के लॉस सहन करतात, काही कारण नसताना. तर असं काही करायचं नाही, इमोशन्समध्ये करण्याची गोष्ट नाही ती. शांत डोक्याने आणि सगळ्या पद्धतीचा विचार करून आपण ते करायला हवंय. आणि मी एवढं सांगेन की आपले मराठी जन त्यामध्ये क्षेत्रामध्ये फार कमी आहेत, कारण आपल्या मराठी माणसाला शेअर मार्केट शब्द उच्चारला तरी त्याच्या लाठी उमटते इथं कपाळावर. मी उ-, इथं उभं राहिल्यानंतर बऱ्याच जणांचे कपाळं बघितले तर कितीतरी कपाळांवर मला आठ्या दिसल्या. त्यांचा दोष नाही, तो आपला लहानपणापासून आपल्या मनावरती बिंबवला गेलेला आहे. शेअर मार्केट हा जुगार आहे.
असं तर ॲक्च्युली तसं नाही आहे. जर तुम्ही योग्य शिक्षण घेतलं, योग्य तंत्र वापरलं तर त्याच्यामध्ये म्हणजे नोकरीबरोबरच नोकरी करत असाल तर त्याबरोबर तुम्हाला साईड इन्कम याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिळू शकेल. यासाठी माझी खूप तळमळ चालू आहे. आणि मी जेव्हा हे सुरू केलं तेव्हाच मी सांगितलं की शंभर करोडपती लोकं मी माझ्या या विषयातून तयार करेल तेव्हाच दम घेईल. आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू आहेत आणि माझ्या विद्यार्थ्यांना घसघशीत खूप फायदा यश मिळत आहे. त्यांचे स्क्रीनशॉटसुद्धा माझ्याकडे आहेत, पुरावे आहेत. पुराव्याशिवाय मी कधी काही बोलत नाही. तर अशा पद्धतीने ॲस्ट्रॉलॉजीचा आणि शेअर मार्केटचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. त्याच्या बिझनेस सायकल्स आहेत, ग्रहांच्या सायकल्स आहेत, खूप काही आहे त्याच्याबद्दल. तर त्याचा वापर करून आपण नक्की यशस्वी त्याच्यामध्ये होऊ शकतो. आणि आपल्यापैकी काहीजण समजा पुढच्या वर्षी मी लेक्चरला आल्यानंतर काहींनी सांगायला पाहिजे की सर तुम्ही बोलल्यानंतर आम्ही प्रेरणा घेऊन आपल्या मराठी मनाला जो न्यूनगंड आहे त्याविषयीचा शेअर मार्केटचा तो आम्ही काढून टाकला आणि खूप चांगलं यश मिळालं. कारण मला माहिती आहे की आपल्यापैकी काही जणांनी खूप चांगलं यश मिळवलेलं आहे त्याच्यात, पण ते सगळ्यांनी का मिळू नये, चांगलं का फायदा करून घेऊ नये. तर अशी माझी तळमळ आहे. मला इथे बोलवलं आणि व्याख्यान देण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी सन्माननीय ज्योती जोशी मॅडम, आमचे सन्माननीय श्री सुनील पुरोहित सर, अभिजित प्रतिष्ठान यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.